नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. तर मित्रांनो, आज आपण अगदी महत्वाचा टॉपिक घेऊन आलेलो आहोत. ठीक आहे, बऱ्याच मेंबर्सच्या रिक्वेस्ट वरून सुद्धा, कारण बऱ्याच मेंबर्स म्हणत होते की मॅम स्टॉक कसे शोधायचे आहेत इंट्राडे साठी, मोमेंटम स्टॉक कसे फाइंड आउट करायचे ते नक्की सांगा. तर त्यासाठी हा व्हिडिओ खास ऑलमोस्ट मला वाटतं सगळ्यांसाठीच महत्वाचा आहे, राईट. तर त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. तर आज आपण काय बघणार आहोत, intraday stock, swing trade stock कुठून फाइंड करायचे, कोणतं स्क्रीनर यूज करायचं, त्या म्हणजे आपल्याला असे स्टॉक कुठे मिळतील, कारण मार्केटमध्ये पाच हजार पेक्षा जास्त स्टॉक आहेत, त्यापैकी आपल्याला चांगले दोन तीन स्टॉक कसे मिळतील हे आपण कुठे बघणार आहोत, तर त्याचाच आपण आज डिस्कस इथे करूया. ठीक आहे, सो सगळ्यात आधी आपल्याला काय करायचंय, आपल्याला जर स्टॉक शोधायचे असतील तर आपल्याला काय करावं लागेल, एखादं असं स्क्रीनर बघावं लागेल की ज्याच्यात आपल्याला आपल्याला जसे स्टॉक पाहिजे तसे मिळतील. आता सगळ्यात बेस्ट मला तरी वाटतं की जर आपल्याला स्क्रीनर पाहिजे असेल तर चार्ट इंक शिवाय पर्याय नाहीये, बरोबर, कारण इथं सगळ्यात चांगलं बेस्ट आपल्याला स्क्रीनर मिळतात. तसंच स्क्रीनर डॉट इन वर पण चांगले स्टॉक मिळतात, त्याच्यानंतर ट्रेंड लाईन पण आहे, वेगवेगळे आहेत ॲप, टिकर टेप आहे, पण एक जे जास्त प्रमाणात आपल्याला सिम्पल आहे ते म्हणजे चार्टिंग. तर आपल्याला सिम्पली काय करायचं, आज मी एक स्ट्रॅटेजी शेअर करत आहे जे आपण मोस्टली यूज करत असतो इंट्राडे साठी, जे मोमेंटम स्टॉक असतात, कारण एका याच्याहून काही होत नाही. सगळ्यात महत्वाचं असतं ते म्हणजे आपलं स्टॉकचं अनालिसिस, आपण कशा प्रकारे त्या स्टॉकला बघत असतो, आपण कशा प्रकारे त्याचा स्टडी करतो, त्यावरून सगळ्यात महत्वाचं असते की आपला स्टॉक कशा प्रकारे काम करेल. ठीक आहे, स्टॉकचं नाव जरी मी तुम्हाला सांगितलं तरी त्याच्या पुढचा अभ्यास हे आपल्याला स्वतःला करायचा असतो आणि अभ्यास केल्याच्या नंतर जेव्हा आपण एंट्री करतो, एंट्री केल्यानंतर सुद्धा आपण कुठे एक्झिट करतोय, कधी स्टॉप लॉस, कुठे टार्गेट आपण हे करतोय, ते सुद्धा सगळं आपल्या हातात आहे, बरोबर. तर त्यामुळे पण तरी सुद्धा आपण एक स्ट्रॅटेजी बघूया ज्याच्यावरून आपण स्टॉक फाइंड आउट करू शकतो. तर सिम्पली आपल्याला गुगलमध्ये जायचं आहे, गुगलमध्ये नाव सर्च करायचंय fifteen minute stock breakout screener, जे आपल्याला इंट्राडे साठी आपल्याला स्टॉक शोधून देईल. ही सगळ्यात बेस्ट स्ट्रॅटेजी इंट्राडे साठी आहे, ज्यात आपल्याला असे स्टॉक मिळतात ज्याचा पंधरा मिनिटाचा हाय ब्रेक झालेला आहे, म्हणजेच मॉर्निंगला जे स्टॉक प्लस आहेत ज्याच्यात आपण इंट्राडे साठी बघू शकतोय ते स्टॉक आपल्याला हे शोधून देतं. याच्यावर आपण मागे सुद्धा एकदा व्हिडिओ केलेला आहे, इंट्राडे स्ट्रॅटेजीचा जो व्हिडिओ आहे त्याच्यात हे सांगितलेलं आहे की पंधरा मिनिटाच्या ब्रेकआउटवर ट्रेड कसा घ्यायचा. त्याची लिंक मी तुम्हाला या व्हिडिओच्या याच्यामध्ये शेअर करते, शेवटी तुम्हाला तो व्हिडिओ दिसेल, नक्की बघू शकता. ओके, तर इथे सर्च केल्यावर चार्टिंग डॉट कॉमचं इथे आपल्याला हे स्क्रीनर मिळेल. पंधरा minute stock breakout technical analysis screener याच्यावर आपल्याला क्लिक करायचंय. ठीक आहे, चार्टिंगच्या याच्यावर. सो याच्यावर आपण जाऊया आणि इथे आपल्याला ओपन होत आहे स्क्रीनर, ज्याच्यावर पंधरा मिनिटाचा चार्ट म्हणजे पंधरा मिनिटाच्या चार्टवरचे स्टॉक आपल्याला हे शोधून देईल की ज्याचा ब्रेकआउट झालेला आहे पंधरा मिनिटाच्या कॅन्डलवर. ठीक आहे, मग आपल्याला काय करायचं, इथली लिस्ट बघूया आपण कोणते कोणते स्टॉक येत आहेत. याला कधी बघायचं, साडेनऊ नंतर सकाळी आपण पाहू शकता कोणते स्टॉक ब्रेकआउटला आहेत. साडेनऊ नंतर म्हणजे पंधरा मिनिटाचा ब्रेक झाल्यावर, म्हणजे तुम्ही पाहू शकताय नऊ पंचेचाळीसच्या नंतर, पावणे दहाच्या नंतर. ठीक आहे, कारण ब्रेकआउट झालेलं मग आपल्याला इथे दिसेल. साडेनऊ नंतर कधीही बघा, जेणेकरून आपल्याला इथे नाव दिसतील, मग त्याचा आपण स्टडी करू शकतो. याच्यामध्ये जे जे स्टॉक आले त्यात आपण पाहूया. छोटे स्टॉक थोडे अवॉइड करायचे इंट्राडे साठी आणि अगदी जास्त प्राइसचे पण अवॉइड करायचे. ठीक आहे, आपण नॉर्मली स्टॉक घेऊ शकतो पाचशे रुपयापासून हजार रुपये, दीड हजार रुपयापर्यंत. तर याच्यातले आपण बघूया पाचशे रुपयाच्या वरचे स्टॉक, जसं याच्यामध्ये आलेलं आहे सुमी केमिकल. ठीक आहे, तर याचा आपण इकडे काय करायचं, चार्ट बघायचा की हा स्टॉक काय आहे, तर इकडे टाकायचं नाव आपल्या चार्टवर. ओके, म्हणजे सगळ्यात आधी आपण त्याला वॉचलिस्टला ऍड करायचं. मग यासाठी पंधरा मिनिटाचा चार्ट घ्या आणि पंधरा मिनिटावर बघा की ब्रेकआउट होतोय का, म्हणजे त्याचा पंधरा मिनिटाची कॅन्डल जर ब्रेकआउट होत असेल तर आपण त्याला बाईंगसाठी बघणार. आता जर बाईंगसाठी पाहायचं असेल तर कॅन्डलचा हाय ब्रेक झाला पाहिजे, बरोबर आहे. इथे आप-, इथे लो ब्रेक झालेला आहे म्हणून हा हे नाव याच्यात आलेलं आहे, पण आपल्याला हाय ब्रेक पाहिजे. ठीक आहे, तर मग स्टॉकचं अनालिसिस आपल्याला इथून करायचंय. स्टॉकचे नाव जे आले त्याला चार्ट बघायचा आहे. नेक्स्ट आहे असाही इंडिया. याच्यात काय झालं, लो ब्रेक झाला, डाऊन साईडचा ट्रेड झाला, पण आपल्याला बाईंग साईडचा ट्रेड बघायचा आहे. आता याच्यात फक्त पंधरा मिनिटावर नाही तर डेलीवर पण आधी चार्ट काय आहे हे पण पाहायचं असतं. ठीक आहे, तर त्यामुळे हे सगळे अनालिसिस आपल्याला इथे करायचे. सो यामध्ये डाऊन साईडची मुवमेंट मिळालेली आहे कारण डाऊन साईडला ब्रेकआउट झालं. नेक्स्ट स्टॉक जो आहे या, याच्यामध्ये स्क्रीनरमध्ये तो आहे असाही इंडिया. ठीक आहे, याच्यामध्ये पंधरा मिनिटाचा चार्ट बघा, याच्यात काय झालेलं आहे. फर्स्ट पंधरा मिनिटाची कॅन्डल हाय हाय मार्क करायचा, कॅन्डलचा लो मार्क करायचा आहे. हाय ब्रेक झालाय याचा अर्थ बाईंग झालेली आहे. ठीक आहे, हाय ब्रेक झाल्यावर आणि कॅन्डलचा लो हा आपला स्टॉप लॉस असेल आणि जेवढा स्टॉप लॉस आहे कमीत कमी तेवढं टार्गेट असेल आणि बाकीचं टार्गेट हे आपण मार्केटनुसार काढू शकतोय. सो इथून जर बघितलं आपण सहाशे ऐंशीच्या वर बाईंग होती, सहाशे त्र्याहत्तरचा स्टॉप लॉस होता, कॅन्डलचा लो म्हणजे सात रुपयाचा स्टॉप लॉस होता. आणि जर सात रुपये पाहिलं तर हा स्टॉक आपलं पहिलं टार्गेट येतं सहाशे सत्याऐंशी रुपये. ठीक आहे, शेवटी जर आपण बघितलं हा स्टॉक म्हणजे दुपारी जर पाहिलं हा सहाशे अठ्ठ्याऐंशी गेला होता. याचा अर्थ याचं पहिलं टार्गेट आपलं पूर्ण झालेलं आहे, बरोबर आहे. म्हणजे जेवढा स्टॉप लॉस तेवढं टार्गेट. सात रुपयाचा स्टॉप लॉस होता, आठ रुपयाचं टार्गेट मिळालं, पहिलं टार्गेट पूर्ण झालेलं आहे, तेही एक बाराच्या जवळपास. ठीक आहे, बाईंग झालेली आहे नऊ पंचेचाळीस ला आणि एक्झिट झालेला आहे साडे अकरा वाजता, म्हणजे एक दीड तासामध्ये आपल्याला मुवमेंट मिळालेली आहे. सो हा आहे इंट्राडे स्टॉक. सेकंड स्टॉकचं नाव इथे आपण बघूया. ठीक आहे, फाईव्ह स्टार. फाईव्ह स्टार बघूया, ओपन करूया इथे. फर्स्ट पंधरा मिनिटाची कॅन्डल बघूया आपण याची. ही आहे पंधरा मिनिटाची कॅन्डल. हाय मार्क करायचा, लो मार्क करायचा आहे. ठीक आहे, हाय ब्रेक झालेला आहे का? येस, सेवन फोर्टी नाईन म्हणजे एक सातशे पन्नासच्या जवळ बाईंग झाली. सातशे एक्केचाळीसचा स्टॉप लॉस होता आणि सातशे साठच्या जवळ आपलं टार्गेट असेल दहा रुपयाचं, बरोबर. पण हा स्टॉक शेवटपर्यंत जर आपण बघितला सातशे एक्कावन्न ला क्लोज झाला आणि सातशे पंचावन्न हा स्टॉक गेला होता. एक तर आपण इथे प्रॉफिट बुक करणार किंवा साईडवेज मध्ये आपण जिथे बाय केलं होतं तिथे एक्झिट होईल. सिंपल, जर आपण कंटिन्यू फॉलो केलं तर आपल्याला छोटा का प्रॉफिट होईना याच्यामुळे होईल, रोज फॉलो केला तर. ठीक आहे, तर हा दुसरा स्टॉक जो छोट्या प्रॉफिटमध्ये एक्झिट झालेला आहे. लास्ट अँड बेस्ट एक स्टॉक बघूया, झेन्सार टेक. म्हणजे याच्यात जे स्टॉक आलेत पाचशे रुपयाच्या वरचे तेच आपण इथे बघत आहोत. ठीक आहे, सो झेन्सार टेक मध्ये बघूया. पंधरा मिनिटाची कॅन्डल घ्यायची पहिली, त्याचा हाय बघायचा, जेव्हा ब्रेक होईल तेव्हाच बाय करायचं आणि लो साईडला काहीच करायचं नाही. जर हाय ब्रेक झाला तरच बाय करायचं. दुसरी गोष्ट, जर एक वाजेच्या आत ब्रेक झालं तर बाय करायचं, कारण एक नंतर जर ब्रेक झालं दुपारी तर मग मुवमेंट कधी होणार आहे, है ना. त्यामुळे जर एकच्या आधी झालं तर आपल्याला मग वेळ असेल, त्यामुळे आपण त्याला होल्ड करू शकतो. तर याच्यामध्ये बाईंग होती सातशे अठ्याहत्तरच्या वर, स्टॉप लॉस होता सातशे सत्तर म्हणजे याचा लो. तर मग आपलं टार्गेट काय असेल, आठ रुपयाचं टार्गेट म्हटलं तर एक सातशे शहाऐंशी सातशे नव्वदच्या जवळ आपलं टार्गेट येईल, बरोबर आहे का? सो हे पहिलं टार्गेट सातशे शहाऐंशीचं असेल. तर मग आपण जर बघितलं हा स्टॉक इथे गेलेला आहे, हाय केलेला आहे सातशे चौऱ्याण्णव, याचा अर्थ याच्यात जवळपास आपल्याला डबल मुवमेंट मिळालेली आहे. ठीक आहे, सोळा रुपयाची मुवमेंट मिळाली, स्टॉप लॉस होता आठ रुपयाचा, ती पण स्ट्रेट मुवमेंट मिळाली, त्यामुळे नो प्रॉब्लेम, इथे डबल प्रॉफिट झालेला आहे. या प्रकारे ही सिंपल स्ट्रॅटेजी आहे ज्याचा वापर आपण करू शकता. ठीक आहे, तर याप्रमाणे सकाळी जे स्टॉक येतील त्या स्टॉकचा अनालिसिस तुम्ही नक्की करा, तुमच्या याच्यामध्ये यूज करून बघा आणि मला पण सांगा की ही स्ट्रॅटेजी तुम्हाला कशी वाटलेली आहे आणि याचा स्टडी कोण कोण करताय. ठीक आहे मित्रांनो, तर ही स्ट्रॅटेजी होती, ही हे स्क्रीनर होतं, बाकी तुम्ही कसं अनालिसिस करता त्यावर बाकीचं सगळं डिपेंड आहे. तर नक्की सांगा आजचा व्हिडिओ कसा वाटला. असेच व्हिडिओज तुम्हाला पुढे पाहिजे असतील तर जास्तीत जास्त व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. ठीक आहे. आणि आपला फ्री जो व्हॉट्सअप ग्रुप आहे, फ्री टेलिग्राम ग्रुप आहे, तो जॉईन करा, जेणेकरून तुम्हाला बाकीचे अपडेट, लाईव्ह मार्केट अपडेट तुम्हाला याच्यावर मिळून जातील. फ्री टेलिग्राम आणि फ्री व्हॉट्सअप लिंक ग्रुप आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. सो हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. लवकरच भेटूया अशाच पुढच्या इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना bye bye, take care, Shri Swami Samarth.